कल्याणमधील गिर्यारोहक प्रशिल अंबादे यानं 13 दिवसांपर्यंत चाललेल्या भारत आणि नेपाळ मोहिमेअंतर्गत एव्हरेस्ट बेस कॅम्पवर तिरंगा फडकवलाय. या मोहिमेमध्ये भारताच्या विविध राज्यातील महाराष्ट्र, हरियाणा, राजस्थान, कर्नाटक आणि दिल्ली येथील 8 गिर्यारोहकांनी सहभाग नोंदवला. प्रशिलनं या मोहिमेअंतर्गत जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर पोहोचून तिरंगा फडकवलाय. 13 दिवस चाललेल्या या मोहिमेमध्ये कमी वायुदाब, कमी ऑक्सिजन, लांबवर पसरलेले रस्ते आणि उपलब्ध पाणी अशा अनेक कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागतं. प्रशिलनं एव्हरेस्ट बेस कॅम्पवर पोहोचून नेमका काय संदेश दिलाय त्याच्याकडूनच ऐकूयात.
तर मित्रांनो, आज आपण येऊन पोहोचलो आहोत जगातील सर्वात उंच शिखर असलेला माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर. ही ती जागा आहे ज्याची उंची समुद्रसपाटीपासून 5364 मीटर आहे. या जागेवर आल्यानंतर मला फक्त संपूर्ण जगाला एक छोटासा संदेश द्यायचा आहे, तो म्हणजे होऊ शकेल तेवढे जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करा. कारण की गेल्या काही दिवसापासून ग्लोबल वॉर्मिंग ही खूप जास्त वाढलेली आहे. कारण की आपण झाड कटाई करत आहोत, वायूमध्ये दूषित प्राणघातक वायू सोडत आहोत, म्हणजे गाड्यांचे जे धूर आहे ते निघत आहे आणि या कारणाने ग्लोबल वॉर्मिंग होऊन राहिलेली आहे. म्हणून होऊ शकेल तेवढं जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करा. झाडं लावा, पृथ्वी वाचवा आणि होऊ शकेल तर आपल्या या सुंदर पृथ्वीला अजून सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. Save tree, save earth, say no to global warming. Bharat Mata की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
तर जे आपला एव्हरेस्ट बेस कॅम्प आहे तो आहे नेपाळच्या इथे. तर हा पूर्ण एव्हरेस्टचा बेस कॅम्प करायला टोटल 10 ते 12 दिवस लागतात. तर आता आमचा जो गिर्यारोहक संघ आहे, सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर, या संघाच्या तालमीत वाढलेला आमचा प्रशील याने कल्याण डोंबिवली शहरामधनं एव्हरेस्ट बेस कॅम्प पूर्ण करण्याचा हा पहिला मान त्याने मिळवला. तर त्याच्यासाठी आमचा जो संघ आहे सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर, हा पहिल्यापासूनच त्याच्यासाठी प्रयत्न करत होता आणि या प्रयत्नांना कुठेतरी यश म्हणून आज जे प्रशीलच्या पदरात जे यश मिळालं आहे त्याच्यासाठी समस्त कल्याण डोंबिवलीकर आणि सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर संघातर्फे आम्ही प्रशीलला हार्दिक अभिनंदन करत आहोत.